राज्य शासनाच्या विरोधात एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांनी येत्या नऊ ऑगस्ट रोजी संपाचा इशारा दिलेला आहे. दोन हजार एकवीस साली चोपन्न दिवसांचा संप पुकारण्यात आला होता. त्यावेळी राज्य शासनाने सर्व मागण्या मान्य करतो असे आश्वासन दिल्यानंतर तो संप मागे घेण्यात आला होता. मात्र अद्याप त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा एस टी कर्मचारी संपावर जाण्याच्या मार्गावर आहेत. आपल्याशी सदा मलाबादे आहेत, त्यांच्याशी जाणून घ्यावे की पुढील काय परिस्थिती असणार आहे.
नऊ ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या एस टी कर्मचाऱ्यांचा संप हा चालू होणार आहे असं आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे. दोन हजार एकवीस साली याच महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी व आपल्या मागण्यासाठी गेली चोपन्न दिवस त्यांनी हा लढा चालू केलेला होता. आझाद मैदान सारख्या ठिकाणी उपोषणसारखा कार्यक्रम सुद्धा केलेला होता. त्यावेळेला अनेक महाराष्ट्रातल्या जनतेचं हाल सुद्धा झालेले होते आणि महाराष्ट्राच्या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्काचं आणि कष्टाचं न्याय हक्कासाठी त्या हा लढा पुकारलेला असताना सुद्धा वेळ काढूपणाची भूमिका या सरकारनं घेतलेली होती. ज्या टायमाला या महाराष्ट्राच्या सरकारला चपराक बसायला लागली असं दिसल्यानंतर या महाराष्ट्राच्या सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या बरोबर बैठक घेऊन काही सकारात्मक भूमिका घेऊन निर्णय करण्याचा निर्णय त्यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनेला दिलेला होता. आणि त्याच वेळेला आणि तोच धागा पकडून एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास टाकून हा संप मागे घेतला घेतलेला होता. परंतु त्यानंतर या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची कोणतीही मागणी दिसून आलेली नाही असं दिसतंय. आणि त्यामुळे नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट हा दिवस नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ह्या ब्रिटिशांना चले जाऊची घोषणा महात्मा गांधीजींनी केलेली होती. आणि तोच धागा पकडून या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी, आमचं जे हक्काचं आहे त्या हक्काचं मिळवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांतीपूर्ण दिवस, अतिमहत्वाचा दिवस लक्षात ठेवून हा लढा त्यांनी पुकारलेला आहे.
आणि जर हा लढा पुकारला तर या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेचं हाल होण्याची शक्यता आहे. आणि याची दखल घेऊन या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे असं मोठ्या प्रमाणात बोललं जाते, हे सरकार आमचं गतिमान आहे, अनेक योजना आम्ही आणल्या जातात, अनेक गोष्टी केल्या जातात आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं गोरगरीब ज्यांनी स्वस्तात एस टीचा प्रवास करून सामान्य माणसांना दिलासा देण्याचं काम करते, त्या ड्रायव्हर, कंडक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्याची पूर्तता लवकरात लवकर करावी, अन्यथा या महाराष्ट्रातील बारा कोटी जनता ह्या राबणाऱ्या, घाम गाळणाऱ्या एस टी कर्मचाऱ्याच्या बाजूशी ठामपणाने उभे राहील आणि येणाऱ्या काळामध्ये त्याची किंमत या महाराष्ट्राच्या सरकारला मोजावे लागेल. हा इशारा त्यांनी समजावून घ्यावा आणि हा प्रश्न निकाली काढावा.